रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त असाल. आम्ही बाहेर चाललेलो आहेत. आम्ही कुठे चाललेलो आहेत ते तुम्हाला कळेलच पुढे.
मामाला ही गाडी घ्यावं लागते, मामाची फॅमिली. बाईकवर आता परवडणार. त्या दिवशी सहा जणाला घेऊन जाते तर सगळे आमचे व्हिडिओ. एक बार ऑटो करून गेलतो बघ रोहिण्याच्या आईला बाई.
जसं आपण जर जेवण नाही केलं तर आपल्याला चालायला येत नाही, अशक्तपणा येतो. तसंच मग गाडीमध्ये जर पेट्रोल जर नाही भरलं तर गाडी कसं चालणार? मग आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं होतं, त्यामुळे आम्ही आलो होतो पेट्रोल पंपावर. मग काय, आम्ही उतरलो सगळेजण खाली. आम्ही खाली उतरल्यानंतर एका साईडला थांबलेलं. मग ते दादा गेले गाडी घेऊन तिथं पेट्रोल भरण्यासाठी. मग काय, आमचं इथं गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. इकडचं वातावरण वगैरे फ्रेश होतं, मस्त वाटलं भारी. खाली उतरल्यानंतर गाडीमध्ये बसून बसून पण खूप कंटाळा आला होता. मग थोडं खाली उतरल्यानंतर पण फ्रेश वाटलं. मग ज्यांना बाहेर जायचं होतं ते जाऊन आले आणि इकडं परीची मस्ती चालूच होती. मग काय, आमचं बोलणं चालू होतं तोपर्यंत ते दादा आले आणि म्हटले, आता चला, खूप वेळ झाला, आता चला बसा गाडीमध्ये. मग काय, आम्ही एक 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 जण बसायला चालू केलेलं. मग परीचं चालू होतं, मी इकडं बसणार, तिकडं बसणार, पाठीमागे बसणार, पुढं बसणार. मी म्हटलं बस एका जागी. इकडचं वातावरण एवढं फ्रेश होतं ना, जी मजा सिटीमध्ये येत नाही ती मजा खेड्यामध्ये येते.
चालू कर, चालू कर ना.
काय करणार?
पाण्याला जाते. पाण्या.
बसून बसून खूप कंटाळा आला तर मग काय, शेवटी पोहोचलो आम्ही ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी पोहोचलोच. मग काय, थोडा गाडी पार्किंग केली आणि आलो आम्ही तिथे.
सगळं आली, सगळं आली. त्याच्यात ऍडजस्ट करा सगळं. काय घेतलं का नारळ?
काय?
चला तर मी आलेली आहे आता मेन दरवाजाजवळ. हे आहे बालाजी मंदिर, तुम्ही पाहू शकता. खूप छान असं मेन दरवाजा आहे हा. यामधून आपण आतमध्ये एंट्री करू शकतो. आता आम्ही चाललेलो आहेत आतमध्ये. मग काय परी येत नव्हती, परी म्हणायची.
जाऊन येऊ.
आता आत्ता आम्ही आलेलो आहेत मंदिरामध्ये. हे आहे मेन दरवाजा, ज्यामधून आतमध्ये एंट्री होते. पाहू शकता तुम्ही किती छान आहे आणि वातावरण एवढं फ्रेश आहे ना, इथं आल्यानंतर मन एकदम प्रसन्न होतं. पाहू शकता तुम्ही आजूबाजूचं पण वातावरण छान आहे. हे इथं विठ्ठलाची मूर्ती ठेवलेली आहे. हे आमचे फॅमिली मेंबर. खूप छान वातावरण आहे इकडं, पाहू शकता तुम्ही. चला तर आता आत- आम्ही जाणार आहे आतमध्ये दर्शनासाठी.
भरायला पाणी नाही भरायला.
हा
भरायचं पाणी.
नाही चल.
हा, भरून ना.
हा भरत भरत थांब. आपल्या मनामध्ये एखादी इच्छा धरायची आणि इथे येऊन धागा बांधायचा. धागा बांधल्यानंतर म्हणजे हात जोडून पाया पडून ना तिथे इच्छा म्हणजे आपली इच्छा पूर्ण होते. मग काय मी वगैरे धागा वगैरे बांधला होता आणि नंतर ना आमचा फोटो काढणं चालू होतं.
तीन कासांचं
मग काय सगळीकडचं दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही आलेलो आहेत मंदिरातला महाप्रसाद घेण्यासाठी. इथं महाप्रसाद म्हणून भात आणि वरण आहे. मग सगळ्यांनी आम्ही काय ताटं वगैरे घेतली, भात वरण घेतलं आणि मग काय जेवणासाठी बसलेलो होतो आम्ही सगळेजण.
हा चला चला. इथं काढावं लागतं. ए ह्याच्यापेक्षा ती घ्या. हा ते उगा काय बाजार उड्या मारे.
इकडे जा, तिकडे मध्ये मध्ये.
तर हर्षद काढते मामाकडे बरं.
थांब आदित्य.
ए वरून उडी मार डायरेक्ट.
आर्यन वरून उडी मार.
आदित्य मार उडी.
मार. वन टू मार ना. तसली राहते का? डायरेक्ट इथं मारायचं. हा,
आर्यन ये लवकर.
इथं डायरेक्ट. पाणी दे की.
मार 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 उडी परी.
ए जोरात उडी मार, वरी जोरात.
बालाजी मंदिरमध्येच आतल्या परिसरामध्ये छोटे छोटे मंदिर आहेत दुसरे. हे आहे गणपतीचं मंदिर. चला तर आपण गणपतीचं दर्शन घेऊया. पाहू शकता मूर्ती पण खूप छान आहे. आणि त्या त्या मंदिराच्या बाजूलाच लगेच छोटंसं गार्डन मतलब मंदिराचा परिसर आहे आणि त्याच्यामध्येच दुसरं आणखीन एक मंदिर आहे. हे आहे आपण आपण जे चाललोय ते आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराकडे. आतमध्ये मूर्त्या एकदम मस्त बसवलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, खूप छान प्रकारे आहेत. चला तर आपण दुसऱ्या मंदिरामध्ये जाऊया. हे मंदिर आहे महादेवाचं मंदिर. पाहू शकता मूर्ती एकदम भारी आहे. इथं आल्यानंतर मन एकदम प्रसन्न होतं. खूप छान अशी महादेवाची मूर्ती आहे इथं पिंड. चला तर आपण जाऊया कैलास पर्वत. पाहू शकता तुम्ही इथं फोटो काढण्यासाठी खूप अशी गर्दी बनलेली आहे. वरती महादेवाची मूर्ती स्थापन केलेली आहे, बघू शकता तुम्ही. वातावरण एवढं फ्रेश आहे ना इथलं, पाहूनच असं वाटतं घरी जाऊच नाही, इथंच बसावं.
तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर हे मंदिर आहे लातूर जिल्हा, औसा तालुका येथे आहे हे मंदिर. बालाजी मंदिर म्हणून आहे. खूप छान असं मंदिर आहे. तुम्ही पण या, नक्की भेट द्या आणि हे मंदिर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही चाललेलो आहेत आता दुसरीकडे. चला तर आम्ही कुठे चाललेलो आहेत ते पण तुम्हाला सांगतात आता. तेच हनुमान मंदिर किती दोन दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. आम्ही तिथनं चालत जात होतो. चालत जायला पण लय वेळ नाही लागत. आता आपण आलेलो आहेत हनुमान मंदिराच्या परिसरामध्ये. मूर्ती एवढी म्हणजे मोठी वसवलेली आहे ना, पहा, खूप छान अशी मूर्ती आहे इथे पण. आम्ही तर आलेलोच आहोत, तुम्ही पण अवश्य या आणि नक्की भेट द्या इथे. आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं आल्यानंतर आम्ही मूर्तीचं दर्शन वगैरे घेतलेलं आणि त्यानंतर मग आम्ही आता घरी जाणार आहोत. Bye bye.
Bye bye.